नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक तीस मे दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव जाहीर झाला आहेत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, बघूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे येथील आजचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज उन्हाळी कांद्याची आवक अठरा हजार चौऱ्याऐंशी क्विंटल एवढी बघायला मिळाली. उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळाला आहे कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये. सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केलेला विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.